पहिल्यांदा गावातील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी आणि आलेले सर्व मान्यवर यांना मी पहिल्यांदा नमस्कार करतो. दादांनी काल अचानक सांगितलं की आपल्याला उद्या ग्रामसभा आयोजित करायची आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये आपल्या गावाचा उल्लेख असावा असा एक पोवाडा तयार कर. थोडक्या वेळेत मी केलेला आहे, काही चुकलं तर माफ करा. ओम नमो नमो ब्रह्मदेवा, ओम नमो नमो ब्रह्मदेव प्रणाम घ्यावा, डफावर थाप तुंतुण्यास, डफावर थाप तुंतुण्याचा, थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. गात वडगावच गुणगान जी, गात वडगावच गुणगान जी, गात वडगावच गुणगान जी, गात वडगावच गुणगान जी. आदि नमन महाराष्ट्राला, आदि नमन महाराष्ट्राला, शिवरायांना, बाबासाहेबांना आणि माता पित्याला. सांगली शाहिरान साज चढविला, शाहिरान साज चढविला, सांगली जिल्हा तासगाव तालुक्याला, सांगली जिल्हा तासगाव तालुक्याला, शाहीर सनी गात पोवड्याला, गात पोवड्याला निराली, गात पोवड्याला निराली, गात पोवड्याला निराली. एकोणीसशे पंचावन्न सालाला, एकोणीसशे पंचावन्न सालाला काय झालं? एकोणीसशे पंचावन्न सालाला गावामध्ये सोन्याचा दिवस उजळला आणि गावामध्ये ग्रामपंचायत स्थापनेला सुरुवात झाली. गावामध्ये ग्रामपंचायत स्थापनेला सुरुवात झाली आणि लगेचच कामाचा नारळ वाढवला आणि गावच्या विकासाला सुरुवात झाली. मग काय सांगायचंय, एकोणीसशे पंचावन्न सालाला काय घडलं वेळा, दिवस सोन्याचा उजळला,
दिवस सोन्याचा उजळला,
सुरुवात ग्रामपंचायत स्थापनेला,
ग्रामपंचायत स्थापनेला,
सुरुवात ग्रामपंचायत स्थापनेला,
ग्रामपंचायत स्थापनेला,
कामाचा नारळ फोडीला,
कामाचा नारळ फोडीला,
कामाचा नारळ फोडीला,
कामाचा नारळ फोडीला,
सुरुवात गावच्या विकासाला, विकासाला राजी राजी, गावच्या विकासाला राजी राजी, गावच्या विकासाला राजी राजी. गावच्या विकासाला सुरुवात झाली आणि अशामध्येच अशामध्येच आपल्या गावातील काही जवानांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली, प्राणाची आहुती दिली आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यास सहकार्य केलं. असेच आपल्या गावचे एकोणीसशे सत्याऐंशी साली नारायण पाटील हे बर्फाच्छादित प्रदेशात अंगावरती बर्फ पडत त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं. आपण जरी साधा बर्फ हातात घेतला तर आपल्याला थंड लागतं, पण त्यांनी आकाशातून पडणारा बर्फ आपल्या अंगावरती झेलला, आकाशातील अंगावर पडणारा बर्फ झेलला आणि आपल्या प्राणाची आहुती आपल्या देशासाठी दिली. त्याचबरोबर त्यांचे बंधू एकोणीसशे त्र्याण्णव साली एकोणीसशे त्र्याण्णव साली तुकाराम पाटील तुकाराम पाटील हे सुद्धा बर्फाच्छादित प्रदेशात शहीद झाले. त्याचबरोबर एकोणीसशे नव्याण्णव सालाला कारगिल युद्धामध्ये आपल्या गावचे महादेव पाटील महादेव पाटील यांनी आपल्या छातीवरती गोळ्या झेलल्या आणि महाराष्ट्राला नव्हे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी बहुमोलाचा वाटा केलेला आहे. त्याचबरोबर पुलवामा हल्ल्यामध्ये आपल्या गावचे शहीद जवान उमाजी पवार यांनी सुद्धा या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्याचबरोबर दशरथ पाटील हे कर्तव्य बजावत असताना त्यांना वीरमरण आले. अशी या आपल्या वडगाव गावची, आपल्या या पावनभूमीची प्रथा आहे. म्हणून काही सांगायचं आहे. नारायण पाटील, तुकाराम पाटील, महादेव पाटील, उमाजी पवार, दशरथ पाटील, देशासाठी दिले त्यांनी बलिदान,
बलिदान
देशासाठी दिले त्यांनी बलिदान.
दिले दिले बलिदान.
असा आहे आपल्या गावचा इतिहास जी जी, असा आहे आपल्या गावचा इतिहास जी, असा आहे आपल्या गावचा इतिहास जी जी. म्हणून म्हणून या शहीद जवानांसाठी या छोट्याशा शायरीला एक गीत गाऊ वाटते, म्हणून तुमच्या समोर सादर करतोय. ए मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर न आए, जो लौट के घर न आए. ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. याच्यानंतर आपल्या गावाने बऱ्याच स्पर्धामध्ये भाग घेतला आणि त्याचबरोबर त्या स्पर्धामध्ये आपल्या गावाचा नंबर सुद्धा आला. म्हणून या छोट्याशा शाहिराला काय सांगायचंय, दोन हजार एक सालाला दोन हजार एक सालाला दोन हजार एक सालाला काय झालं? महात्मा फुले जलभूमी संधारण अभियान, महात्मा फुले महात्मा फुले जलभूमी संधारण अभियान या सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या वडगाव गावचा पहिला नंबर आला. राज्य स्पर्धेत आपल्या गावचा पहिला नंबर आला. त्याचबरोबर दोन हजार तीन मध्ये संत तुकाराम वन ग्राम स्पर्धा राज्यात तिसरा नंबर आला. अटल भूजल स्पर्धा सांगली जिल्ह्यात तिसरा नंबर आला. त्याचबरोबर मंगलाताई तेरके पुरस्कार, दैनिक सकाळ पुरस्कार आपल्या गावाला मिळाला. आर आर आबा ग्राम स्वच्छता अभियान, आर आबा ग्राम स्वच्छता अभियान, महात्मा गांधी तंटा मुक्त अभियान, महात्मा तंटा मुक्त अभियान, तालुक्यात पहिला आलेला, पहिला आलेला जिराजी, पहिला आलेला जिराजी, पहिला आलेला जिराजी. त्याचबरोबर आर आर आबा यांनी आपल्या गावामध्ये येऊन साडेचार तास पायी दऱ्याखोऱ्यातून गावाची पाहणी केली. त्याच्यानंतर कृषीभूषण मेत्रे आबा, माजी सरन्यायाधीश बी जी कोळसे पाटील साहेब, रॅमन मॅगासेसे पुरस्कार विजेते विजय भाऊ बोराडे, राधेश्याम मोपलवार, हिवरे बाजारचे सरपंच पद्मभूषण पोपटराव पवार, राज्याचे सचिव चिंतामणी जोशी, माजी वनमंत्री स्वरूप सिंग नाईक, सहकार मंत्री सुभाषराव देशमुख, विजय अण्णा बोराडे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले.
आपली वडगाव भूमी दोन हजार चार पासून आज सगळ्या गरीब मुलांना वैशिष्ट्यपूर्ण आणि उच्च शिक्षण आणि विद्यार्थ्यांना मदत करणारी आपली एकमेव ग्रामपंचायत आहे. आणि आपल्या गावामध्ये गेली कित्येक वर्ष झालं की कोणत्याही समाजात दुजाभाव केला जात नाही. एक स्मशान एक गाव, एक गाव एक स्मशान असं आपलं हे वडगाव गाव आहे. या वडगाव गावामध्ये कधीही जातीभेद केला जात नाही. म्हणून म्हणून काय सांगायचं आहे शाहिराला शेवट. तासगाव तालुका वडगाव गाव, तासगाव तालुका वडगाव गाव, पोवाडा गातो शाहीर सनी त्याचं नाव. अगराव भूत साथ देणार, अगराव भूत साथ देणार, वडगावचं गुण गाणार, गुण गाणार हाजीर, गुण गाणार हाजीर, गुण गाणार हाजीर. धन्यवाद. आता आपण या ठिकाणी कशासाठी जमलो आहोत तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे या कार्यक्रमासाठी आपण इथे जमलोय. दादांनी मला रात्री सांगितलं की या अभियानावरती एक छोटंसं गीत तयार कर. रात्री काय मला जमलं नाही, पण मी सकाळी उठल्या उठल्या या गीताला सुरुवात केली आणि मी हे गीत गाण्याचा प्रयत्न केला करतो. मानवा तुझा गौरे जाऊ ग्रामसभेला, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला, सारे मिळून जाऊ आपण गावाच्या विकासाला, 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 सारे मिळून जाऊ गावच्या विकासाला. मानवा तुझा गौरे जाऊ ग्रामसभेला, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला, सारे मिळून जाऊ आपण गावाच्या विकासाला, गावाती घेऊन सारे जाऊ या श्रमदानाला.
जाऊ आता गावच्या विकासाला, सारे मिळून जाऊ आता गावच्या विकासाला, सारे मिळून जाऊ आता गावच्या
विकासाला, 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 विकासाला,
सारे मिळून जाऊ आता गावच्या विकासाला, सारे मिळून जाऊ आता गावच्या विकासाला, सारे मिळून जाऊ आता गावच्या विकासाला, सारे मिळून जाऊ आता गावच्या विकासाला, सारे मिळून जाऊ आता गावच्या विकासाला.
धन्यवाद. काही चूक झाली असेल तर सर्वांनी माफ करावं.